नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये ही जी समोर वीण दिसत आहे ती कशी विणायची हे बघणार आहोत. हे पहा. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. हे बघा, दिसत असेल, अगदी सोपी अशी ही वीण आहे. ही सुलट बाजू आहे आणि ही उलट बाजू आहे. ही दोनच ओळींची वीण आहे. दोनच्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. पहिली ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका हा एजिंगचा उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर एक सुलट एक उलट याप्रमाणे ही पूर्ण ओळ विणायची आहे. थोडक्यात एक सुलट एक उलट हेच रिपिटेशन आहे. पहिली ओळ झाली, शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ ही महत्त्वाची ओळ आहे की ज्यामुळे हे डिझाईन बनतं. हीच दुसरी ओळ ज्या बाजूला येईल ती सुलट बाजू किंवा राईट साईड असणार आहे. तर दुसरी ओळ याप्रमाणे पहिला एजिंगचा, त्यानंतर हा जो सुलट टाका आहे तो फक्त उलटप्रमाणे न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर एक उलट, धागा बाहेर, पुन्हा सुलट टाका जो आहे तो फक्त उलटप्रमाणे उचलून घ्यायचा, त्यानंतरचा उलट टाका उलटप्रमाणे विणायचा. याप्रमाणे ही वीण विणायची आहे. सुलट टाका उलटप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा आत घ्यायचा आणि पुढचा टाका उलट. एवढी सोपी अशी ही वीण आहे. तर दोन ओळींमध्येच ही वीण पूर्ण होते. आपण बऱ्याचदा एक सुलट एक उलट याप्रमाणे विणतो, पण त्यापेक्षा थोडासा फरक केल्यामुळे या ज्या ओळी आहेत त्या अगदी व्यवस्थित नीट दिसतात. ही वीण अगदी व्यवस्थित नीट आणि व्यवस्थित जास्त दिसते. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. ही वीण तुम्ही स्कार्फसाठी वापरू शकता, बॉर्डरसाठी वापरू शकता, रिब म्हणून वापरू शकता, त्याचप्रमाणे टोपीसाठी वापरू शकता, मिक्स अँड मॅच स्वेटरसाठी वापरू शकता. करायला एकदम सोपी आहे, लक्षात ठेवायला सोपी आहे, पण खूप सुंदर दिसते आणि अगदी सहज विणण्यासारखी आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.